आज बघा <clears throat> रात्रभर झोप लागू दिली नाही बायकोनं बघा. बायकोचं माथाच उठलाय, तुम्हाला सांगतो डोकं दुखतंय. मग आज सकाळ सकाळी जिमला निघालो होतो, तिला म्हणलं चल. मग तिला पण म्हणलं हातपाय तोंडच धुवून नुसतं, पण आल्यानंतर आंघोळ कर, पण सकाळ सकाळ लवकर दवाखान्यात जाऊन येऊ. आज हाय मतदानाचा अधिकार, आज कुणीही मतदान बुडवू नका, कितीही लांब असू द्या, आपापल्या गावात जाऊन सगळ्यांनी मतदान करा. मतदान करणं हा आपलं कर्तव्य आहे, अधिकार आहे, ते अधिकार कधीही बुडवू नका. सगळ्यांनी आवर्जून मतदान करा. <clears throat> आणि आमचा खेळतोय बघा हो ह्या साईडला कसा खेळतोय. आणि आणि याचं काय टेन्शन नसतं, दावा आहे वे पडशील, नको जा तिकडं. ए पोरानो, इकडं सायकल दारात खेळा, तिकडं चिखलात खेळू नका. पोर एक तुम्हाला सांगतो चिखलात सायकल खेळायचं तिकडं पाणी रस्त्यावर सुटलं, तिकडं जर्किंग गाठलंय बघा, गार लागते आता गाडीवर जाताना बुलेटवर. त्यामुळं जिमला म्हणलं थोड्या वेळ उशीर होती म्हणलं, पण चल म्हणलं पुन्हा डबल हेल्पडा, पुन्हा मतदानाला हे जायचं, रांगत उभं राहायचं, उशीर ही करायचं. काल दिवसभर तिनं शेळ्या राखल्या हो, सवय नसते आता शेळ्या राखायच्या, त्यामुळं काल दिवसभर तिने शेळ्या म्हशी, मी आबा गेलतो रोईच्या म्हसोबाला, काल पाहुण्याची बोकड होतं तिकडं जेवाय गेलतो. मग आम्हाला वाजले रात्री 7 वाजले यायला दोघाला आम्हाला. मग काल पूनम गेलती, ताय होती घरी पोरांकडं, तायचं चालू आहे बघा वाडा शान तिकडं वाडा लोटाय चालू आहे बघा. अजून कोणाच्या आंघोळ नाही, ते आबा गेलाय वर कडदान हाणायला. तिला म्हणलं सकाळ सकाळी चल लवकर. आणि ही पोरं बच्चे कंपनी बघा सायकल खेळती या साईडला, कसे शिकली शेवटी एक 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 शिकायला लागली, बाप आपला घेऊन मोकळं फिरते नुसतं. अरे आणायला शांडेल घाला, आणायला शांडेल घाला, आणायला आमच्या ए घाला शांडेल, जज आणायला शांडेल घाला पळ. दिदो आमची परफेक्ट शाळा सायकल शिकली बघ. हां शांडेल घाला. हां काय मग ताय, कसं काय चाललंय तुझं, काय बरं आहे का? कसं काय वाढदिवस झाला काल धमधडाक्यात? औ
होय.
काय म्हणते तब्येत?
का तब्येत म्हणते?
आ
का म्हणते?
बरी आहे का?
बरे आहे, बरे.
बर बर बर, ओके. मग बरी असली काय टेन्शन नाही बघ, काय काळजी नाही. एखादा पाऊस खरं बुरंगाट पडायला पाहिलं होतं मित्रांनो, कुसळ लय झाली ती, अफाट कुसळ जाणार आहे शेळ्यांच्या पायासनी हिन माणसांच्या पायाला अफाट तुम्हाला सांगतो कुसळ. ए झालं का पूनम?
पप्पा, मम्मी चालली का?
हा, दवाखान्यात न्यायची तिला. तू जा पुढं, आणायला लागेल माग. त्या जा सांडीकडे हो. गाडीत उलटी नाही ना व्हायची तुझी? गाडीत जायला पाय पण हिन काढायला लागते ग. हो, तिथं गाडीत बसते का तू? बरं, जाऊया चल मग.
मम्मीला पण ना.
हा.
मम्मी जिममध्ये.
नग काय करा मम्मीला जिम मध्ये पोरं ही असते ती. हा हा, खेळा तुम्ही सायकल इथं हो. हां, खेळा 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 ना लागा तुम्ही सगळीजण. मग ते ना जावा, आणायला न्या जावा, आणा जावा, सायकल खेळा जावा, सायकल खेळा जावा. तुला बसू देत नाही ते. अय, जावा आणायला बसवा माझ्या जा. हां, रडत नाही जा. बापू, आणायला त्या सायकलवर बसून मागणं ढकल. हं, जा बापू, सायकलवर बसा. अनुला खेळ हो.
बापू नाही पाडत तिला.
हा, गुडे बसव तिला. अनुला बसवा, माग बसवा, बसव तिथं पुढं शिटाव बसव. हा, धरा अनु, जाम धरा. <laughs> बघा अनुला कसं बसवलं बघा बाप आकाना आमच्या. बघा हे खेळा लागली आता अनुला. बाप खेळवतोय सायकल बघा अनुला. ही अशी सकाळ सकाळची जरा गुतवावं लागते, नाही तर लय रडते ती बघा. दमान दोघं जण पाडू नका बरं का अनुला. सायकल आवरा हो. झालं का? जाऊ की बुलेटवर तसं बस आपली दवाखान्यात. दवाखाना एवढ्या लवकर उघडा नाही. बरं जाऊया मोठ्या गाडीत मग. पाईप काढूया का? हा, पाईपवर ना चेंबू मी बोल का पाईप वळू का मग गाडी? ती चावी त्यातली मग मोठ्या गाडीची त्यातली ती मोठी गाडी. मग जर्किंग काढतो मग. हा, मोठ्या गाडी. हा, पाणी पिते. बर बर, प्या. लय गार पिऊ नका, थोडं थोडंच प्या. डेऱ्यातलं पिऊ नका, वरचं घे. हा, जार मधलं घ्यायतलं. हे जर्किंग ठेव वड. पोरं बघा सकाळ सकाळी ताणली ती बघा, पाणी जारला प्या लागली ती, बघुलेनच प्या लागली ती. <laughs> पोरांचं बघुलेनच कार्यक्रम चालू आहे बघा. आता ह्यातनं गाडी पाय पाडवा आहे, मग पाय आता गाडी जाते का बघावं लागेल.
येऊ दे. सकाळ सकाळचं इलेक्शन कमिशनचं मेसेज आला, आपका वोट आपकी आवाज है, अपना वोट जरूर दे. तुमचे मत तुमचा आवाज आहे, अवश्य मतदान करा आणि केलंच पाहिजे. मतदान करणं हा आपला अधिकार आहे लोकशाहीच्या मार्गानं. अनुला खेळत आहे काय झालं? चला मग. आ होय, हा खेळा खेळा खेळा. काय करताय तुम्ही?
शिर्डीला पाया मका.
शेळ्यासनी मका घेताय वे. ठासून नाही थोडं धरी मोबाईल, मी गाडी करतो. मित्रांनो गाडी काढतो बरं का मी. ह्याच्यावर काढावं लागते आता. निघते का नाही थोडा हाय.
पप्पा पुढे बुलेट आहे.
I, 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 गार लागते या गाडीत, गार लागत नाही बघा.
पप्पा बुलेट.
बापू माग सर.
पाय ठीक केलाय तर मला सांगतो दारात जागा हा एवढा एवढा. आईला डबरा आहे का पुढे? बसा आण इकडे मोबाईल. मित्रांनो निघालोय बरं का. बस घरातलं माणूस आपली लक्ष्मी ठीक आहे तर सगळं ठीक आहे बघा. मोबाईलच पडला राव तुम्हाला सांगतो मित्रांनो, दानणारी मोबाईलच पडला. खेळा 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 खेळा, सायकलवर खेळा तिथं. आमच्या मॅडम आजारी आहे बघा. बाय बाय पोरं बाय बाय करते ते. लगेच चेहरा कसा केलाय आमच्या लक्ष्मीनं.
अहो, हे डोकं हितनावर समजा हे असं दगड घालून फोडा वाटायले.
लय दाबलंय तुम्हाला सांगतो, रात्रभर तुम्हाला सांगतो मला झोप नाही. तिथं चोळा आणि तिथं चोळा, झेंडू बाम लावून तर 2-3 वेळा चोळलंय. आणि मी तर कटाळ्याला पूर्ण झोपेत होतो, तरी पण चोळा. आता काय करायचं आहे, आपलं माणूस ठीक आहे तर सगळं ठीक आहे. आपल्या बिन वाईट काळात पण आपल्याला मदत करल, करणार का नाही?
करत नाही का? चढत नाही तुमचा?
<laughs> तर मित्रांनो चला जातोय, तुम्हाला सांगतो आम्ही आता आटपाडीला.
म्हणलं होतं.
भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना नेहमीप्रमाणे राम राम.